नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे बाजारभाव पाहणार आहेत. आज वार शनिवार, दिनांक 5 जुलै 2025. आज कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोची आवक नेहमीप्रमाणे दिसली. त्याचबरोबर आज टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळाला. सततच्या पावसामुळे टोमॅटो खराब झालेली होती, जेणेकरून उन्हाळी व्हरायटी खराब झाली होती. ती व्हरायटी आता पूर्ण संपुष्टात आलेली आहे. तर आता नवीन व्हरायटी म्हणजेच 6242, आर्यमान यासारखी व्हरायटी नवीन लागवडी यामुळे टमाट्यामध्ये क्वालिटी निर्माण झालेली आहे. या क्वालिटीमुळेच आता टोमॅटोला चांगले मार्केट मिळते आहे. याचं मुख्य कारण असं आहे, आता हा खरेदी केलेला माल हा बाहेर ट्रान्सपोर्ट करता येतो, त्यामुळे आता टोमॅटोला बाजारभाव चांगले मिळू राहिलेले आहेत. त्यात टोमॅटो काळे डाग पडणे, लूज होणे, चिरका जाणे हे प्रमाण कमी झालेले आहे. 6242, आर्यमान यासारख्या व्हरायट्यांना आता चांगलेच बाजारभाव मिळतात. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये थोडे आनंदाचे का होईना वातावरण निर्माण झालेले आहे. तर टोमॅटोला बाहेरच्या मार्केटमध्ये मागणी असल्यामुळे टोमॅटो बाहेरच्या मार्केटमध्ये जायला लागल्यामुळे, चांगली मागणी असल्यामुळे टोमॅटोला चांगले बाजारभाव मिळायला लागले आहेत. टोमॅटोमध्ये क्वालिटी तयार झालेली आहे. ह्याच क्वालिटीमुळे आज टोमॅटोला बाहेर मार्केट मिळत आहे. त्यामुळे व्यापारी बंधूंमध्ये सुद्धा आनंदाचे वातावरण तयार झालेले आहे. तर आज संगमनेर मार्केटमध्ये टोमॅटोला म्हणजेच एक नंबर टोमॅटोला 500 ते 550 इतका बाजारभाव मिळाला. तर दोन नंबर माल म्हणजेच मीडियम माल या मालाला 300 ते 350 इतका बाजारभाव मिळाला. तर गोल्टी माल 100पासून तर 200 म्हणजे क्वालिटीनुसार मालाला बाजारभाव मिळाला. तर हे सर्व बाजारभाव मालाच्या क्वालिटीनुसार आणि जाळीचे बाजारभाव होते. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. PRAJA TIMES, प्रजातक, खबर प्रत्येक क्षणाची.